रुपये एक लाख आणि सन्मान स्मृतिचिन्ह देऊन अजितदादांच्या आणि पंकजाताईंच्या शुभ हस्ते त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं गौरविलं जात आहे. मी त्यांना विनंती करतो, आपण आपला सन्मान, हृदय सत्कार हा गौरव या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी स्वीकारायचा आहे. अशा नवरत्नांना सन्मानित करत असताना लोकाशाचाही माथा या निमित्ताने उन्नत होतो आहे. या सन्मानानंतर माननीय राधेश्यामजी चांडक यांना या सन्मानानंतर सन्मानित केलं जाणार आहे. राधेश्यामजी देव किसनजी चांडक बुलढाणा अर्बनचे ते संस्थापक आहेत. हल्लीच्या या अर्थचक्रातल्या वातावरणामध्ये बुलढाणा अर्बन अनेक बँकांना किंवा वित्तीय दालनांना आदर्श म्हणून आपल्या सर्वांच्या समोर उभे असल्याचे पाहायला मिळते. तुकोबांनी जे सांगितलं, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी, उत्तमची गती तो एक पावेल उत्तम भोगेल जीवखाणी, या निरपेक्ष भावनेतून राधेश्यामजी देवकिसनजी चांडक साहेब हे कार्यरत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. एकोणावीसशे शहाऐंशी मध्ये अवघ्या बारा हजार रुपयांच्या भाग भांडवलावर उभारलेलं त्यांनी हे छोटंसं रोपटं आज देशभरात पसरलेल्या विशाल वटवृक्षात रूपांतरित झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांच्या या कर्तृत्वाबद्दल त्यांचा गौरव आपल्या हस्ते, आपल्या शुभ हस्ते या कार्यक्रमाच्या निमित्तानं केला जातोय. मी यावेळी विनंती करेल आदरणीय हरिभक्त परायण शिवाजी महाराज आणि आदरणीय महादेव महाराज उभयतांनाही विनंती, आपण या सन्मानासाठी समोर यायचं आहे. श्री क्षेत्र संस्थान चाकरवाडीचे महंत, श्री क्षेत्र संस्थान नारायणगडाचे महंत, मी मान्यवरांना विनंती करतो त्यांनाही या सन्मानाच्या वेळी आपण समोर घ्यायचं आहे. या सन्मानाच्या नंतर लगेचच तिसरे नवरत्न म्हणून आपण या ठिकाणी सन्मानित करतो आहोत सिने अभिनेते सयाजी शिंदे साहेबांना. सयाजी शिंदे साहेबांना विनंती आहे, आपण आपला सन्मान या निमित्तानं स्वीकारायचा आहे. केवळ अभिनयापुरतं मर्यादित न राहता आपल्या सामाजिक कृतीतून वर्तमानातल्या लोकांचं जगणं सुलभ करण्यासाठी आपला जन्म झालाय. ही वृत्ती ज्यांच्या कर्तृत्वातून आपल्याला वर्तमानात पाहायला मिळते, विशेषतः या जिल्ह्यात ज्यांनी दुष्काळ मुक्तीच्या संदर्भानं हरित हरित जिल्हा निर्मितीच्या संदर्भानं जे काम केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मी मान्यवरांना विनंती करतो, आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. विविध आपण मराठी सोबतच हिंदी असेल, मल्याळम असेल, कन्नड असेल, तेलुगू असेल अशा भाषेतील चित्रपटातून भूमिका साकारत अभिनयाचे विविध पैलू सयाजी शिंदे साहेबांनी आपल्याला दाखवून दिलेले आहेत. सन्माननीय आदरणीय सयाजी मुकुटराव शिंदे यांचा सन्मान होताना जोरदार टाळ्यांनी आपण त्यांना गौरवित करायचं, आपल्यालाही विनंती आहे. त्यांच्यानंतर या जिल्ह्याचे भूमिपुत्र सन्माननीय ओमप्रकाशजी शेट्टे साहेबांना सन्मानित केलं जात आहे. ओमप्रकाशजी शेट्टे साहेबांना विनंती आहे, ते सपत्नीक उपस्थित आहेत, त्यांना विनंती करतो आपण सन्मान स्वीकारायचा आहे. ओमप्रकाशजी शेट्टे साहेब, मॅडमला विनंती आहे आपणही समोर यायचं आहे. सपत्नीक त्यांचा सन्मान होतोय. अजितदादांना विनंती आहे आपण त्यांना सपत्नीक सन्मान सन्मानित करायचंय. बीड जिल्ह्यातल्या दिंद्रुड सारख्या ग्रामीण भागातून उगवलेलं हे एक तेजस्वी रत्न आहे आणि आज बीडच्या मातीचा माथा उन्नत करण्यामध्ये माननीय ओमप्रकाशजी सदाशिवजी शेट्टे यांचा अतिशय मोलाचा वाटा आहे. आपण त्यांचा सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्तानं होताना सगळ्यांना विनंती आहे, जोरदार टाळ्यांनी आपण त्यांना गौरवित करायचं आहे. आपल्या मातीच्या भूमिपुत्राचा हा मोलाचा गौरव लोकाशा परिवाराच्या वतीने संपन्न होतो आहे. त्यांच्या सन्मानानंतर टीव्ही नाईनच्या संपादक अँकर मराठी वृत्तवाहिनीच्या आदरणीय निखिलाजी म्हात्रे यांना सन्मानित केलं जात आहे. मी आदरणीय अजितदादांना आणि सन्माननीय नामदार पंकजाताई मुंडे यांना विनंती करतो, आपण निखिलाजी म्हात्रे यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. खरं तर शब्द हे गगन श्वास आहेत, शब्द हे गहन ध्यास आहेत, शब्द हे विजनवास आहेत. शब्द कधी चांदण्यात ओले, शब्द कधी पानलोट झाले आणि ते शब्द निखिलाजींच्या मुखातून संबंध महाराष्ट्र त्यांच्या टीव्ही नाईनच्या माध्यमातून श्रवण करतो. त्यांच्या शब्दांवरती समस्त मराठी रसिक प्रेम करतो. आपण एका उत्तम संपादक असलेल्या न्यूज अँकरचं मनापासून स्वागत या मातीच्या वतीनं, लोकाशा परिवाराच्या वतीनं त्यांचा गौरव करतो आहोत. मी त्यांना विनंती करतो, आपण आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. आदरणीय निखिलाजी म्हात्रे आणि निखिलाजी म्हात्रे मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी गौरवित होत आहेत, सन्मानित होत आहेत. त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय, त्यांचा गौरव या ठिकाणी होतोय. आपण जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवायच्यात. आणि त्यानंतर विलासजी बडे, न्यूज एटीन लोकमतचे न्यूज अँकर सन्माननीय विलासजी बडे सहसंपादक आहेत, त्यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. माऊली ज्ञानोबांनी जे लिहिलं की जैसे साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, हे मराठी मधुर शब्द केवळ कानाला गोड वाटणारेच असावेत असं नाही, तर त्या शब्दांतून सामाजिक पातळीवरचं परिवर्तन अपेक्षित असतं. न्यूज अँकर वर्तमानात समाजाला जोडण्याची अतिशय निरपेक्ष उदात्त भावना पेरतो, यासाठी विलासजी बडे यांचा सन्मान होतो. एकदा जोरदार टाळ्या विलासजी बडे यांच्यासाठी आपण वाजवून त्यांना गौरवित या कार्यक्रमाच्या निमित्तानं करायचंय. समाजाला जोडणारी भूमिका घेणाऱ्या विलास दादांचा सन्मान होताना आम्हाला फार मनापासून अभिमान आदरणीय विलास दादांचा या ठिकाणी वाटतोय. विलास दादांचं, विलासजी बडे यांचं या ठिकाणी स्वागत आहे. यानंतर या जिल्ह्याचे भूमिपुत्र सन्माननीय राहुलजी आवारे यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्मानित केलं जात आहे. मी पैलवान राहुलजी आवारे यांना विनंती करतो, आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. जागतिक स्तरावरचे कुस्तीपटू म्हणून बीड जिल्ह्यात राहुल आवारे नावाचा एखादा तरुण वाढू शकतो, जन्म घेऊ शकतो, हे समस्त विश्वाला दर्शवणाऱ्या राहुल आवारेंचा सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्ताने होतोय. जोरदार टाळ्यांनी या मातीच्या सुपुत्राचा गौरव आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने करायचा आहे. खरा जिल्हा अजित दादांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी दर्शवतोय. खरा बीड जिल्हा राहुल आवारेंच्याकडे पाहिल्यानंतर आमच्या लक्षात यायला लागतोय. त्या राहुल आवारेंचा या लोकाशा महोत्सवाच्या निमित्ताने मनापासून गौरव आहे, मनापासून सन्मान आहे. नवरत्न म्हणून राहुल आवारेंना आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सन्मानित करतोय. त्यांना विनंती आहे, आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. त्यांच्यानंतर भरतजी गीते, भरतजी गीते यांना या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. मी भरतजी गीते यांना विनंती करतोय, आपण आपल्या सन्मानासाठी या ठिकाणी समोर यायचं आहे. या जिल्ह्याचे सुपुत्र असलेले सन्माननीय भरतजी गीते उद्योग क्षेत्रात आपला ठसा त्या ठिकाणी उमटवत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. उद्योगात त्यांची चढती कमान नव उद्योजकांना प्रेरणेचा स्रोत म्हणून आज आपल्या समोर उभी आहे. भरतजी गीते यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. नवरत्न असलेले भरतजी गीते एम डी तथा सीईओ आहेत तौरल इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे. भारताचे ते अल्युमिनियम मॅन म्हणून ओळखले जातात. बीड जिल्ह्याच्या कुशीत, बीड जिल्ह्याच्या ग्रामीण मातीत जन्मलेला हा तरुण आज आमच्या मातीला अधिक गौरवित करतो आहे. भरतजी गीते यांचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. भरतजी गीते यांच्या स्वागतानंतर शेवटचे नवरत्न म्हणून गौरवित करतो आहोत ते उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख सन्माननीय श्री मंगेशजी नरसिंहजी चिवटे यांना विनंती, आपला गौरव आपण स्वीकारायचा आहे. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या वृत्तीतून रुग्णांच्या सेवेसाठी अविरत झिजत असलेलं हे व्यक्तिमत्व मंगेशजी चिवटे यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. आपण त्यांचं स्वागत करूयात. ओंजळी माझी जनांची आसवे मी साठवितो, आर्त त्या वेदनांची मी एक झंकार आहे. या अतिशय निरपेक्ष सामाजिक जाणीवेतून मंगेशजी चिवटे कार्यरत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. उपमुख्यमंत्री वैद्य वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून लाखो रुग्णांना मदतीचा हात देणाऱ्या या नररत्नाचं स्वागत या कार्यक्रमाच्या निमित्तानं या नररत्नाचा गौरव माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांच्या शुभ हस्ते, आदरणीय पंकजाताई साहेबांच्या शुभ हस्ते होतोय. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर या सर्व नवरत्नांच्या सोबत आपण या ठिकाणी त्यांच्या स्वागताला, त्यांच्या गौरवाला या ठिकाणी करायचा. या सर्व नवरत्नांचं या जिल्ह्याच्या, या महाराष्ट्राच्या आणि मराठवाड्याच्या मातीचा माथा उन्नत करणाऱ्या या सर्व नवरत्नांचं परत एकदा मनापासून अभिनंदन आहे, मनापासून स्वागत आहे. मी मान्यवरांना विनंती करतो, यानंतर आपण मंचावरती आसनस्थ व्हायचंय. या नवरत्नांचे प्रतिनिधी म्हणून सन्माननीय विलासजी बडे हे प्रातिनिधिक.